नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज व्यक्त करणार आहे. आजपासून महाराष्ट्रामध्ये खूप मोठं पावसाळी क्षेत्र उभं राहणार आहे, कारण एक कमी दाबाचं क्षेत्र गोव्याच्या दरम्यान तयार होण्याची शक्यता आहे. सध्या एक चक्राकार स्थिती दक्षिण भारतावर सक्रिय आहे, त्यामुळे महाराष्ट्रात आजपासून खूप पाऊस होण्याची शक्यता आहे. की दोन सिस्टम या ठिकाणी सक्रिय आहेत. एक पहिली विशाखापट्टणम चेन्नईच्या दरम्यान या ठिकाणी एक सक्रिय आहे, तर दुसरी गोव्याच्या दरम्यान तयार होते आहे. त्यामुळे या दोन सिस्टम पैकी आता या विशाखापट्टणमजवळील सिस्टम ही या ठिकाणी कार्यरत होऊन विरून जाणार आहे, तर या प्रक्रियेचं सायक्लॉन तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच वातावरण आता बदलणार आहे. मे महिना आहे, त्यामुळे तापमानाचा अंदाज आपण प्रत्येक दिवशी घेतोय. विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात तापमान अजून कायम आहे आणि हे वीस एकवीसलाही राहण्याची शक्यता आहे. बावीसपासून ते कमी होईल, तर ते जवळपास अठ्ठावीस तारखेपर्यंत कमी राहील असा अंदाज आहे. शेतकऱ्यांच्या मनामध्ये सगळ्यात मोठं कुतूहल असतं आणि ते म्हणजे मान्सून कुठे आला आहे. सध्या म्यानमारच्या दरम्यान बंगालच्या उपसागराच्या पूर्व भागाकडून मान्सून सरकत असून अतिशय गतिमान पद्धतीने सरकतोय. शिवाय बऱ्याचदा अंदमानाकडून किंवा बंगालच्या उपसागरातून मान्सूनची प्रगती होत असते, तर अरबी समुद्रातून ती होत नसते. परंतु यावर्षीचं वैशिष्ट्य आहे की दोन्ही बाजूने मान्सून प्रगती करतोय, अतिशय अनुकूल वातावरण आहे. त्यामुळे आपला अंदाज आहे की कोणत्याही क्षणी आता केरळमध्ये मान्सून दाखल होऊ शकतो. आपण यापूर्वी सांगितल्याप्रमाणे वीस तारखेपासून म्हणजे आजपासून महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रातून पावसाचं प्रमाण वाढणार आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्याही काही भागात स्थानिक वातावरण होऊ शकतं. हेच पावसाळी प्रमाण उद्या महाराष्ट्रात खूप प्रमाणात वाढणार आहे आणि मध्य महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्रात मोठे पाऊस होणार आहेत. नदीला पाणी पूर येण्याची शक्यता आहे. काही विभागात हा पाऊस अतिरिक्त असणार आहे, त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या. वाऱ्यांचा वेगही वाढण्याची शक्यता आहे. आपण बघतो याचं थोडं कमी दाबात रूपांतर झाल्यामुळे वाऱ्यांचा वेग महाराष्ट्रामध्ये बावीस तारखेला वाढणार आहे. पावसाचं प्रमाण उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा असं वाढणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात त्याचा अधिक जोर असेल.
आपण बघतो की जी एफ एस मॉडेलनुसार याचं वादळी रूपांतर होण्याची शक्यता तेवीस तारखेला आहे. त्यामुळे दक्षिण कोकणावर याचा परिणाम होण्याची शक्यता जी एफ एस मॉडेलने व्यक्त केली आहे. दरम्यान महाराष्ट्रात बऱ्याच भागात मोठा पाऊस असेल, विदर्भाच्या दिशेने पावसाचं प्रमाण कमी राहू शकतं. आपण बघतो की वादळात रूपांतर होण्यासाठी चोवीस तारखेला अनुकूल स्थिती या सिस्टमला आहे. पंचवीस तारखेला याचं वादळात रूपांतर होऊन काही अंशाने अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. सव्वीस तारखेला ते अरबी समुद्रात सरकेल, मात्र दरम्यानच्या काळात तरी देखील कोकण किनारपट्टीला जोरदार पावसाचा प्रभाव राहणार आहे. नवीन अंदाजानुसार हे अरबी समुद्राच्या उत्तरेला निघून जाईल असं प्राथमिकदृष्ट्या दिसतंय, परंतु तरी देखील गोव्याच्या दरम्यान नवीन सिस्टम विकसित होत असल्यामुळे आणि कमी दाबाची निर्मिती होत असल्यामुळे त्याच वेळेस बंगालच्या उपसागरातही नव्याने सिस्टम विकसित होत असल्यामुळे भारतावर पावसाळी प्रमाण वाढणार आहे. विदर्भ आणि कोकण असं पावसाळी प्रमाण वाढू शकतं. महाराष्ट्रावर काही नवीन सिस्टम विकसित होत असल्यामुळे आणि पूर्वेकडून येणारी एक वादळी परिस्थिती असल्यामुळे मध्य भारतावर पावसाचं प्रमाण वाढणार आहे. महाराष्ट्रात पुन्हा पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता अठ्ठावीस तारखेला आहे. एक वादळी परिस्थिती पूर्वेकडून सरकत असल्यामुळे तिचा प्रभाव विदर्भावर थोडाफार प्रमाणात राहील. अरबी समुद्रातही अतिशय उत्तम वातावरण कोकण किनारपट्टीला असल्यामुळे महाराष्ट्रात पाऊस एकोणतीस तारखेपर्यंत सातत्याने सक्रिय राहण्याची शक्यता आहे. आज वीस तारखेला नाशिकसह अहिल्यानगर, पुणे, बीड, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. एकवीस बावीस तारखेला यामध्ये खूप मोठी वाढ होणार असल्यामुळे मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्रात खूप मोठं पावसाळी क्षेत्र राहील. विदर्भात प्रमाण थोडं कमी राहण्याची शक्यता आहे. तेवीस चोवीस तारखेला आपण बघतो की मान्सूनची प्रगती दोन्ही समुद्रांमध्ये मोठ्या प्रमाणात झालेली असेल आणि त्यामुळे चोवीस पंचवीसच्या दरम्यानच मान्सून केरळात दाखल होईल असा आपला यापूर्वीचा अंदाज आहे आणि त्या अंदाजावर आपण ठाम आहोत. महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण चोवीसपर्यंत बऱ्यापैकी वाढणार आहे. एक वादळी सिस्टम अरबी समुद्रात तयार होण्याची शक्यता आहे. साधारण पंचवीस सव्वीस तारखेला आपण बघतो की एक वादळी सिस्टम या ठिकाणी अरबी समुद्रात तयार होईल, तर दुसरी बंगालच्या उपसागरात तयार होण्याची शक्यता आहे.
आणि या दोन्ही सिस्टममुळे महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात अतिवृष्टी होणार आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस महाराष्ट्राच्या सर्व भागात पंचवीस सव्वीस तारखेला असणार आहे. सत्तावीस अठ्ठावीस तारखेलाही पावसाचं प्रमाण भारतामध्ये वाढणार आहे. मान्सूनचं पूरक वातावरण हे महाराष्ट्राच्या दरम्यान येऊन पोहोचलेलं असेल. तीस एकतीस तारखेपर्यंत महाराष्ट्रापर्यंत मान्सूनचा प्रभाव वाढू शकतो, कारण आपण जर या ठिकाणी एक वैशिष्ट्य बघितलं वातावरणाचं तर बंगालच्या उपसागरात तयार होणारी सिस्टम ही जवळपास विदर्भापर्यंत परिणाम करणार आहे. तर त्याच वेळेस अरबी समुद्रातील सिस्टम ही काही अंशाने विरुद्ध दिशेने जाण्यासाठी तयार आहे. मात्र या सिस्टमचा परिणाम बऱ्यापैकी महाराष्ट्रावर या ठिकाणी होताना दिसतोय. आपण तीन जूनपर्यंत जरी अंदाज बघितला तरी भारताच्या बहुतांश भागात मान्सूनचा पूर्व मान्सून पूर्व पाऊस पोहोचलेला असेल जवळपास राजस्थान, गुजरातपर्यंत. मात्र मान्सूनची रेखा या दरम्यान महाराष्ट्र ओलांडून जाईल असा आपला अंदाज आहे. त्यामुळे मान्सून अतिशय गतिमान पद्धतीने पुढचा प्रवास करेल असं वाटतंय. महाराष्ट्रामध्ये आपण पुढील पाच दिवस म्हणजे चोवीस तारखेपर्यंत जर अंदाज बघितला तर जवळपास आपण या विभागामध्ये बघतो की जवळपास नंदुरबारपासून तर संपूर्ण महाराष्ट्रामध्येच पावसास अतिशय पूरक वातावरण आहे. मात्र पावसाचा जोर या विभागात अधिक राहण्याची शक्यता आहे. हा अंदाज आपण एकोणतीस तारखेपर्यंत पुढे सरकवला तर महाराष्ट्राच्या या बहुतांश भागात अतिशय मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळे महाराष्ट्रात मुसळधार पाऊस होणार हे निश्चित आहे. आणि जेव्हा आपण हा अंदाज अगदी तीन जूनपर्यंत पोहोचवतो तेव्हा संपूर्ण कोकण किनारपट्टीला आपण या भागामध्ये बघतो, गोव्यापासून तर हा जो भाग आहे हा अति पावसाचा असणार आहे. तर आपण याही भागामध्ये बघतो की मोठं पावसाळी क्षेत्र असणार आहे. त्यामुळे विदर्भात देखील आपण परिणाम बघतो. या विदर्भाच्या पूर्व भागामध्ये देखील पूर्व भारताकडून येणाऱ्या सिस्टमचा परिणाम होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या चहू बाजूने मोठं पावसाळी क्षेत्र असेल.
आपण याच मॉडेलचा जर धावता अंदाज घेतला तर आपल्या लक्षात येईल की आता विशाखापट्टणमच्या दरम्यान एक चक्राकार स्थिती आहे. महाराष्ट्रावर बहुतांश भागात म्हणजे मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी क्षेत्र आज सुरू होणार आहे आणि त्याच दरम्यान गोव्याच्या आजूबाजूने एक सिस्टम विकसित होण्याची शक्यता आहे. सिस्टम म्हणजे एक हवामान प्रणाली, ज्याला आपण कमी दाब, डिप्रेशन किंवा चक्रीवादळ म्हणतो. एकवीस तारखेला देखील मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी क्षेत्र मोठ्या प्रमाणात राहणार आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस या दरम्यान होणार आहे. खऱ्या अर्थाने पावसाळी वातावरणात पोषक स्थिती ही बावीस तारखेपासून सुरू होईल महाराष्ट्रामध्ये अजून, म्हणजे पावसाचं प्रमाण वाढेल, कारण गोव्याच्या दरम्यान तयार होत असलेली सिस्टम ही महाराष्ट्रावर तेवीस तारखेपासून परिणाम करण्याची शक्यता आहे आणि अरबी समुद्रातून अतिशय पूरक अशा प्रकारचं वातावरण तयार होत असल्यामुळे ही काही अंशाने अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. यापूर्वी सांगितल्याप्रमाणे जर अरबी समुद्रात ही सरकली तर मात्र महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण काही अंशाने कमी होऊ शकतं. यापूर्वी आपण याचं शक्ती चक्रीवादळ तयार होईल आणि महाराष्ट्रावर परिणाम करेल अशा प्रकारचे अंदाज दिलेले आहेत. परंतु हवामान ही बदलणारी गोष्ट आहे आणि हवामानात सातत्याने बदल होत असतो आणि त्यामुळे आपण दररोजची अपडेट देत असतो. दररोजच्या अपडेटमध्ये आपल्याला या गोष्टी लक्षात येतात. तरी देखील पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये खूप मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे. यापूर्वी आपण असेही बघितलंय की सत्तावीस तारखेच्या दरम्यान ही चक्राकार स्थिती पुन्हा एकदा अरबी समुद्रातून महाराष्ट्र आणि गुजरातकडे सरकते, परंतु सध्याच्या काही मॉडेलच्या अंदाजानुसार ही विरुद्ध दिशेने जाईल असं दाखवलं जातंय. त्याच वेळेस आपण असंही बघतो की सत्तावीस तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये देखील एक सिस्टम विकसित होणार आहे. अरबी समुद्रातील चक्राकार स्थिती पुन्हा एकदा मागे फिरते, मात्र ती गुजरातच्या दक्षिण टोकाला लँडफॉल करेल आणि तिचा प्रभाव कमी होईल असं दिसतंय. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.